इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेची पाईपलाईन बदलणे, गुंठेवारी प्रमाणपत्र, कचरा उठाव अशी अनेक कामं प्रलंबित आहेत. इचलकरंजीतील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेऊन त्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. आयुक्तांनी प्रलंबित कामं मार्गी लावण्याची ग्वाही दिली आहे, पण ही ग्वाही तरी खरी ठरणार का हा प्रश्न आहे.
इचलकरंजीतील प्रलंबित कामांबाबत महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेऊन नाराजी व्यक्त केली. प्रकाश मोरबाळे यांनी गुंठेवारी प्रमाणपत्रांचा प्रश्न उपस्थित केला आणि नवीन विकास योजनेच्या अंमलबजावणीत झालेल्या दिरंगाईबद्दल विचारणा केली. पंचवटी चित्रमंदिराच्या मागे असलेल्या जलकुंभाजवळील अतिक्रमण हटवावं, लेआउटमधील ओपन स्पेस महापालिकेनं ताब्यात घ्यावेत अशी त्यांनी मागणी केली. त्यावर आयुक्त पाटील यांनी कायदेशीर कागदपत्र पूर्ण असणाऱ्या मिळकतधारकांना सप्टेंबर अखेरपर्यंत गुंठेवारी प्रमाणपत्र दिली जातील असं सांगितलं. कचरा उठावाच्या प्रश्नावर माहिती देण्यास मात्र आयुक्त असमर्थ ठरल्या. तर कृष्णा पाणी योजनेतील जलवाहिनी बदलण्याचं काम ठेकेदाराकडून रखडल्याबाबत शशांक बावस्कर आणि सागर चाळके यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यावर आयुक्त पाटील यांनी मुदतवाढ देऊनही काम न करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करणार असल्याचं स्पष्ट केलं.